मी बऱ्याच वर्षापासून शहरात राहायला आलो आहे. माझा जन्म गावीच झाला, त्यामुळं लहानपणीची काही वर्ष मी तिथंच राहिलो. गोष्टी बऱ्याच वर्षापूर्वीची आहे. मी तेव्हा सहावी किंवा सातवीत शिकत असेल. गाव म्हटलं की त्या काळी खूप मजा यायची. शेतात जाऊन करवंद खायचो, आमच्या अण्णांसोबत फिरायचो. गावात दरवर्षी चौदा एप्रिलला पालखी असते आणि जत्रा पण भरते, पूजा होते आणि मग पालखी निघते, जी संपूर्ण गाव फिरून पुन्हा ठरलेल्या ठिकाणी माघारी येते. त्या वर्षीही तो दिवस जवळ आला होता, त्यामुळं मी खूप उत्साहात होतो. पालखी म्हणजे बँड बाजा असणार आणि मग अगदी धमाल असणार. ठरल्याप्रमाणे मीही खूप नाचलो, पण वरच्या गावातून फिरून यायला रात्री बराच उशीर झाला, म्हणजे जवळपास दोन वाजले. मी पुरता थकून गेलो होतो. त्यात रात्र झाल्यामुळे मला झोपही येऊ लागली होती. मी अर्धा तास कसाबसा काढला, पण नंतर मात्र मला झोप आवरेनाशी झाली. मी तिथेच बसून डुलक्या काढू लागलो. पालखी घरापासून काही अंतरावर आली होती, म्हणून मी घरी जायला निघालो. पुढच्या पाच दहा मिनिटात मी घराजवळ पोहोचलो. इतकी झोप आली होती की पायात घातलेले बूट मी तसेच अंगणात भिरकावले आणि घरात शिरलो. आजी घरी एकटीच होती. मी तिच्याशी काहीच न बोलता सरळ आतल्या खोलीत गेलो आणि झोपून गेलो. साधारण अर्धा पाऊण तासाने मला हलकीशी जाग आली. अचानक खूप थंडी वाजू लागली, पण मी जरा भानावर आलो आणि विचारात पडलो की एप्रिल मे महिन्याचे दिवस चालू आहेत. या उन्हाळ्यात दिवसात अचानक थंडी का लागते? मी किंचितसे डोळे उघडले आणि मला जाणवले की माझ्या बाजूला कोणीतरी बसले आहे. मी डोक्यावरची चादर बाजूला केली आणि नीट पाहू लागलो. माझ्या बाजूला कोणीतरी पाठमोरे बसले होते. थकलो असल्यामुळे मी थोडंसं सुरुवातीला दुर्लक्ष केलं. उठायची ताकद नव्हती. माझी नजर त्या खोलीभर फिरू लागली. मी हाक दिली, आजी, पण काहीच प्रतिसाद आला नाही. मी पुन्हा आजीला हाक मारली, पण माहीत नाही आजीचा कसलाच प्रतिसाद आला नाही. माझ्या मनात भीती घर करू लागली होती. मी डोक्यावर चादर घेतली आणि कूस बदलली, पण मला त्या दिशेला पुन्हा कसली तरी चाहूल जाणवली. मी थरथरत्या हाताने डोक्यावरून चादर खाली केली आणि समोर पाहिलं. त्या दिशेलाही कोणीतरी होतं. तसंच माझ्या दिशेला पाठ करून बसलं होतं. मला कळतच नव्हतं कोण आहे. एका वेगळ्याच ग्लानीत गेलो होतो. आजूबाजूला हे असे कोण बसले आणि मी विचारतोय तरी काहीच उत्तर देत नाहीये. माझे शरीर आता थंड पडू लागलं होतं. हृदयाची धडधड वाढू लागली होती. मी डोक्यावरून पुन्हा चादर घेतली आणि गप्प पडून राहिलो. गारवा इतका वाढला होता की मी चादर घेऊनही आत थरथरत होतो. अर्धा पाऊण तास मी तसाच पडून राहिलो. नंतर मला गुदमरल्यासारखं होऊ लागलं. असे वाटू लागले की माझ्या छातीवर कोणीतरी बसले. मी देवाचा धावा करायला सुरुवात केली. त्यावेळी मला कशीतरी झोप लागली. सकाळी दार वाजण्याच्या आवाजाने जाग आली. घड्याळात पाहिले तर पाच वाजून गेले होते. घरचे सगळे आले होते. त्याच्या मागून आजीचा आवाज आला, पाणी दे ग मला जरा. आजीचा आवाज घराच्या बाहेरून आला आणि माझे सर्वांग शहारले. कारण आजी आता घरी येते तर मग रात्री घरात कोण होतं? कारण मी जेव्हा आलो तेव्हा आजी घरात बसली होती, म्हणजे ती आजी नव्हती. पण मग माझ्या अंगावर चादर कोणी टाकली? खरं सांगायचं तर काल रात्री मी इतक्या मोठ्या घरात फक्त एकटा होतो. विचार करतच उठायचा प्रयत्न केला, पण अंग खूप जड झालं होतं. आईने कपाळावर हात ठेवला आणि म्हणाली, अहो याला तर खूप ताप भरलाय. मला डॉक्टरकडे घेऊन गेले. काही दिवसांनी माझा ताप उतरला. त्या रात्री जे घडलं ते मी आजपर्यंत कोणाला सांगितले नाही. आज या गोष्टीला खूप वर्षे उलटली. आजही कधी गावी गेलो तर रात्री झोपताना खरंच भीती वाटते. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.